नंतर माझ्या आईला सुद्धा पाठीचा त्रास सुरू झालेला होता. तिला जास्त हालता नव्हतं येत, चालता नव्हतं येत, चालायची पण लवकर थकवा यायचा. तर असंच पप्पांना शॉपमध्ये, माझ्या वडिलांची किराणा दुकान आहे ब्रह्मपुरीला, बाजार चौक पोलीस स्टेशन जवळ येते, असंच तिथे पुरी काका म्हणून आहेत, त्यांनी माझ्या वडिलांना सांगितलं की भाऊ हे असं असं प्रोडक्ट आहे म्हणे, आपल्या प्रोडक्टचं असं असं काम आहे म्हणे. जनरली आपण नवीन लोकांनी सांगितल्यावर आपण ते प्रोडक्ट घ्यायला बघत नाही, कारण प्रोडक्ट कसं महाग असतंय. आणि तेव्हा त्यांनी पप्पांना अकरा हजार नऊशेला सांगितलं की हे असं असं प्रोडक्ट आहे म्हणे, तुम्हाला वापरायचं आहे, झोपायचं आहे, पाणी प्यायचं आहे म्हणे याच्यावर. पण आपला आपली जी मेंटॅलिटी झालेली असते ती म्हणजे काय लहानपणीपासून की आपल्याला गोळ्या खायच्या आणि गोळ्या खाल्ल्यावरच आपला ताप बसतो. तर हे बिना काही खाता पिता आपली तब्येत कसे काय क्युअर होणार? आणि आजच्या जनरेशनमध्ये फसवणुकीचे कामं सगळीकडे सुरू आहेत. तर पप्पांनी सुद्धा जन एकदम एकाएकी किट घेतली नाही, त्या वस्तूमागे तीन महिने रिसर्च केलं की काय आहे, कसं प्रोडक्ट आहे. तीन महिने रिसर्च केल्यानंतर त्यांच्या आग्रहास्तव पप्पांनी एक किट घेतली. माझ्या घरी आजोबा आणि माझ्या आई दोघांना पण त्रास होता. आजोबांना माझ्या गेल्या चौदा वर्षांपासून हाय बीपी आणि हाय शुगरचा प्रॉब्लेम होता. त्यांना शुगर बीपीला आयुर्वेदिक, होमिओपॅथी, ॲलोपॅथी कुठल्याही मेडिसिन्सनी आराम झालेले नव्हते. तर त्यांनी सांगितलं की आपलं प्रोडक्ट सगळ्या बिमाऱ्यांवर आहे करून, पण आता आपलं मन तर मानत नाही की कसं काय बसणार करून. आणि वरतून माझ्या आईला पाठीचा त्रास ऑपरेशन नंतर लवकर थकवायचा. तर पप्पांनी घरी किट आणली आणि आईला सांगितलं की तुला याच्यावर झोपायचं आहे म्हणे, झोपल्या झोपल्या बिमाऱ्या सॉल्व्ह होतील. माझ्या मम्मीचे एक्सप्रेशन असे असे होते की लिटरली असं कसं शक्य आहे म्हणे, काही खात पण नाही, पोटामध्ये काही जाईल नाही तर आपण ठीक कसं होऊ म्हणजे म्हणजे मी ठीक कशी होणार म्हणे. तर पप्पा म्हणे एक दिवस वापरून बघायला काय हरकत आहे. तर मम्मीने म्हटलं नाही म्हणे, मी वापरणार नाही म्हणे. तर ठीक आहे. आजोबा आजोबांना सांगितलं पप्पांनी की म्हणजे त्यांनी त्यांच्याकडनं किट दिलेली आहे तर आपण वापरून बघायला काय हरकत आहे. तर आजोबा बस त्या किटवर झोपले आणि त्यांनी पाणी पिण्याचं प्रमाण सुरू केलं. आता पप्पांवर ऑब्व्हियसली सगळ्या म्हणजे लोक आपले असे आहेत कस्टमर्स की एका शब्दावर किट घेणार आहेत, तर कोणाचा पण लॉस नको व्हायला त्याच्यामध्ये, कारण आपण कंपनीला आपले डॉक्युमेंट्स दिलेले आहेत. तर पप्पांनी आजोबांना सांगितलं की तुम्हाला शुगर बीपी याच्या त्याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक बिमारीमध्ये आराम भेटेल. माझ्या आजोबांची वय सेव्हन्टी थ्री आहे. कोरोनामध्ये अठरा दिवस ते हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होते, ख्रिश्चन हॉस्पिटलला कोरोना झालेला होता. अठरा दिवसांमध्ये त्यांना आठ रेमडेसिवीरचे डोसेस झाले. आठ रेमडेसिवीरच्या डोसेसपैकी त्यांना दोनदा ब्लडच्या आतमध्ये जी प्लाझ्मा लेअर राहते ती प्लाझ्मा लेअर चढवावं लागली होती. आणि लिटरली डॉक्टरांनी त्यांच्याकडनं अपेक्षा सोडून दिली होती की हे वाचणार करून. पण माझ्या बाबांनी शेवटपर्यंत हार मानली नाही. त्यांनी वाईन थेरपी, आयुर्वेदिक इथलं तिथं त्यांनी सगळं प्रयोग करून माझ्या आजोबांना वाचवलं. माझे आजोबा घरी आले, त्यांची तब्येत ठीक झाली, तरी सुद्धा त्यांच्या बॉडीमध्ये अशक्तपणा होता, विकनेसपणा होता, कारण ऑब्व्हियसली अठरा दिवस ऍडमिट होते आणि इतकं सगळं बॉडीमध्ये गेलेलं होतं, बाहेरचं केमिकल्स हे ते, तर ते ओव्हरकम लवकर नाही होत ना. तर ठीक आहे वापरून बघू म्हणून प्रोडक्ट्स आजोबांनी वापरलं.
आजोबांनी जसं पप्पांनी सांगितलं की शुगर बीपींना आराम होणार, तर आजोबांनी पहिल्या दिवशीपासून बीपीच्या गोळ्या घेणं बंद केलं. पप्पा म्हणे काय करता म्हणे तुम्ही? आजोबा म्हणे वाढेल तर घेऊ ना म्हणे, घरच्याच तर गोळ्या म्हणे, काय होणार म्हणे, तर ठीक आहे. तर आजोबांनी पहिल्या दिवशीपासून घेतलं, वापरलं. पप्पा नेहमी म्हणायचे तीन चार दिवस सतत म्हटलं, अरे आ- बाबा डॅडी गोळ्या बंद नका करा, गोळ्या सुरू राहू द्या. नाही म्हणे बघून घेऊ म्हणे, वाढेल तर खाऊन घेऊ. लिटरली त्यांनी एक हप्त्यानंतर त्यांचं शुगर बीपी चेक केलं, त्यांची शुगर फोर एटीच्या वर राहायची आणि त्यांचं B P two one eighty to two ट्वेंटीच्या मधामध्ये राहायचं. त्यांचं शुगर पण नॉर्मल लेवलवर येत होतं आणि बीपी सुद्धा नॉर्मल लेवल लेवलवर येत होतं. दोन महिन्यांमध्ये त्यांचं शुगर बीपी दोन्ही एकदम नॉर्मल आलेलं होतं. म्हणजे इतका आजोबांचा इतका खतरनाक रिझल्ट भेटला आम्हाला. दुसरी गोष्ट आईचं, आईला हालता सुद्धा नव्हतं येत. तर पप्पांनी स- आईच्या गैरहजेरीमध्ये बेडशीटवर अं, आपले डॉक्टर सागर जोशी सरांची बायोमॅग्नेटिक मॅट्रेस ठेवून दिली, त्याच्यावर आपली नॉर्मल बेडशीट टाकून दिली. मम्मी झोपली. दुसऱ्या दिवशी मम्मी जेव्हा उठली, पप्पांनी इतकंच म्हटलं, अगं पाण्याचा ग्लास दे गं म्हणे. मम्मी उठली आणि मम्मीने असा पाण्याचा ग्लास दिला. पप्पाचा पहिला प्रश्न, तुझं दुखणं कुठे गेलं का? मम्मी, अरे माझं दुखतच नाहीये म्हणे. मग मम्मी उतरली, मम्मीने बॉडी फ्लेक्झिबल करून बघितली, मला आज पेन होऊनच नाही राहिला म्हणे. रोजच्या कंपॅ रोजच्या कम्पॅरिझनमध्ये seventy to eighty percent pain कमी झाल्यासारखं वाटतंय म्हणे. काय झालं म्हणे? पप्पा म्हणे बेडशीट उचलून बघ म्हणे. मम्मीने बेडशीट उचलून बघितली. मम्मी, तुम्हाला बेडशीट टाकायला कोणी म्हटलं होतं? पप्पा, आराम झाला ना तुला? मम्मीला इतका खतरनाक रिझल्ट भेटला आणि दोन महिन्यांमध्ये मम्मीचं दुखणं सुद्धा पूर्ण बसून गेलं यामध्ये.